पहा, कॅलेंडरवरील प्रश्न असा आहे, जर 2000 साली शिक्षक दिन गुरुवारी होता तर 2001 साली प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी होता? इथे शिक्षक दिन असतो 5 सप्टेंबरला. ठीक आहे, 5 सप्टेंबर त्या दिवशी गुरुवार होता. पहा, इथे आपल्याला सप्टेंबर महिन्यात एकूण 30 दिवस असतात, पण 5 सप्टेंबर पर्यंत काउंट केलेले मग -5 केले तरी ते राहिले रिमेनिंग 25. सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, ऑक्टोबर महिन्यात असतात 31 दिवस. नंतर नोव्हेंबर, नोव्हेंबर महिन्यात असतात 30 दिवस. डिसेंबर, डिसेंबर महिन्यात असतात 31 आणि शेवटी आहे प्रजासत्ताक दिन, तर तो असतो 26 जानेवारीला, म्हणजे जानेवारी महिन्याचे 26 दिवस घ्यायचे. यांची ऍडिशन करायची. ऍडिशन केल्यानंतर तिथे 143 आणि याला आपल्याला 7 ने डिवाइड करायचंय. 143 ला जर 7 ने भाग दिला, 5 7 1 7, 7 2 14, इथे रिमेनिंग 3 राहतात, 3 काय बाकी, 3 बाकी आहे, म्हणजे 3 दिवस तुम्हाला पुढे जायचंय. जर गुरुवार होता म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, म्हणजे उत्तर आहे रविवार. अजून दुसऱ्या मेथडने पाहूया आपण. दुसरी मेथड, हा दुसऱ्या मेथडने पहा, सप्टेंबरचे 25 दिवस घेऊया. ऑक्टोबर मध्ये 3 दिवस वार पुढे जातो म्हणजे 3 घेतलंय. नोव्हेंबर मध्ये 30 दिवस असतात म्हणजे 2 दिवसांनी वार पुढे जातो. डिसेंबर मध्ये 3 दिवसांनी वार पुढे जातो आणि जानेवारीचे 26 जानेवारी पर्यंत म्हणजे 26 दिवस घ्यायचे आपल्याला. आणि इथे ऍडिशन केली तर 5 3 1 3 3 2 6, 6 6 12, 13 14, 14 म्हणजे 19, चला 1 म्हणजे 59 बेरीज येते. आणि 59 ला तुम्हाला 7 ने भाग द्यायचा आहे. भाग दिला तर 7 8 56, 3 बाकी उरतात, म्हणजे 3 दिवस पुढे म्हणजेच रविवार उत्तर आहे. ठीक आहे.